तर्फे एक साडी तुम्हाला गिफ्ट. या, हात लावा, हात लावा, हात लावा,
घ्या की.
हात लावा. साहेब, तुम्ही प्रशासनाचं काम करता का आमदारांचं काम करता? नाही नाही, उभं राहा तुम्ही, उभं राहा, सगळ्यांना बघू द्या. बस.
तो कसा खाल्ली तुम्ही?
नमस्कार मित्रांनो, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. आज एक महत्वाची गोष्ट घडलेली आहे. अ, दहिवडी दहिवडी येथे मान पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अर्थात बीडीओ प्रदीप शेंडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते अभयसिंह जगताप यांनी चक्क हार आणि साडी आणि चोळी देऊन त्यांचा विशेष सत्कार केला आहे. सत्काराचं कारणही ते तसंच आहे की त्यांनी त्यांच्यावर असा गंभीर आरोप केलेला आहे की आमदार जयकुमार गोरे यांनी घेतलेले लाडकी बहीण योजनेचे जे विविध कार्यक्रम होते वडूज, दहिवडी आणि म्हसवडमध्ये, या कार्यक्रमाला महिना महिलांना महिला पुरवण्यासाठी या बीडीओ यांनी अंगणवाडी सेविका किंवा बाकीच्या ज्या बचत गटांचा बचत गटाच्या महिला आहेत त्यांना जाण्यास सांगितल्याचा आरोप केलेला आहे. नेमकं यावेळी अ, पंचायत समितीमध्ये काय घडलेलं आहे हे आपण सविस्तर पाहूया.
पुढं.
नाही, साडी आणली आपण त्यांना द्यायला. शाल कशाला?
साडे सोळा.
दहिवडी पंचायत समितीमध्ये आम्ही बीडीओ कार्यालयाला भेट दिली. हे बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओने स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <clears throat> या मान खटावची आलेली आहे. मान खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत. आणि त्यांना मी आम्ही आता एक इशारा देऊन आलोय की यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे. आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या मान खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देण्यात देतोय.